शेतकऱ्यानं मरमर करून पिकाचं उत्पादन घ्यायचं, आपले कष्ट, आपला माल दलालांमार्फत बाजारात विकायचा. हे दलाल हे व्यापारी कमावणार. तसेच हे जे कंपनीवाले आहेत हे कंपनीवाले आपला हाच माल दलालांकडून विकत घेणार आणि त्या मालावरती थोडीशी प्रोसेस करणार, थोडीशी शेल्फ लाईफ वाढवणार आणि हाच माल बाजारामध्ये लेबलिंग म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगचे लेबल लावून बाजारात विकणार. म्हणजे मुळात उत्पादक हा आमचा शेतकरी आणि मॅन्युफॅक्चरिंगचे लेबल हे मात्र यांचे. आज आपल्याला इथेच बदल करायची गरज आहे. शेतकऱ्याने आपल्या उत्पादनावर व्हॅल्यू ॲडिशन करून हाच माल मार्केटमध्ये विक्री केला पाहिजे. हे जे मधले मिडलमॅन आहेत हे मिडलमॅन काढून शेतकऱ्याने आपल्या मालावरती ब्रँडिंग करून आपला माल स्वतः मार्केटमध्ये विकला पाहिजे. आणि याच विचारातून मी एक शेतीपूरक व्यवसाय करायची मुहूर्तमेढ रोवली आहे. चला आपण शेतातून थेट आपल्या ॲग्री बिझनेस युनिटमध्ये जाऊया. नमस्कार, स्वागत आहे आपलं farmer produce dehydration and processing या युनिटमध्ये. मंडळी, सलग दोन वर्ष पाठलाग करून सगळी लीगल डॉक्युमेंट्स कंप्लीट करून मी हा स्वतःचा व्यवसाय हा सुरू केलेला आहे. आता या व्यवसायाचं स्वरूप असं असणार आहे की शेतकऱ्यांचा जो उत्पादन माल आहे त्या मालाचं मूल्यवर्धन झालं पाहिजे. यावर्षी मी माझा स्वतःचा स्ट्रॉबेरीचा माल आणि इतर शेतकऱ्यांचा स्ट्रॉबेरीचा माल हा कोणत्याही व्यापारी किंवा दलालाला न विकता कोल्ड स्टोरेजला मी जमा करून ठेवलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रातील माझे चाहते, फॉलोअर्स लहान लेकरांपासून ते अगदी मोठ्या माणसांपर्यंत खाऊ शकतील असा नॅचरल जॅम मी स्वतः डेव्हलप केलेला आहे. मंडळी, महाराष्ट्रातलं एकमेव हे ब्रँड असं असणार आहे की या ब्रँडमध्ये शंभर टक्के नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरून प्रति शंभर ग्रॅमला चौऱ्याहत्तर टक्क्याच्या पेक्षा जास्त नॅचरल स्ट्रॉबेरी वापरून हा आपण नॅचरल जॅम डेव्हलप केलेला आहे. पूर्णपणे हायजेनिक, स्टेरिलाइज केलेल्या बॉटल, ट्रेडिशनल मेथड आणि स्मॉल बॅचेस असल्याने क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज होत नाही. शेतकरी जसा आपल्या उत्पादनाची काळजी घेतो तर स्वतःचा उत्पादित मालाची व्हॅल्यू ॲडिशन करायची असेल तर त्याचा कोणी नाद करू शकत नाही. आज या शेतकरी कन्येने शेती करत करत व्यवसायात देखील एक पाऊल टाकलेले आहे. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आपल्या प्रोडक्टच्या संदर्भात जर तुम्हाला कोणती माहिती हवी असेल किंवा ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी मी कस्टमर केअर नंबर हा लॉन्च करत आहे. नक्कीच या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करा. आपला हा जाम पूर्णपणे नैसर्गिक आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत तुम्ही कोणालाही हा जाम खायला देऊ शकता. हा एक शेतकऱ्याचा भरवसा आहे. चला मग, तोपर्यंत आपली काळजी घ्या. खूप खूप आपले धन्यवाद.